कोल्हापुरातील विशाळगडावर जाण्यास अखेर पर्यटकांना परवानगी देण्यात आलेली आहे. पर्यटकांना नियम आणि अटी शर्ती घालून जिल्हा प्रशासनाकडून परवानगी देण्यात आली आहे. 31 जानेवारीपर्यंत सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत पर्यटकांना विशाळगडावर जाता येणार आहे. पर्यटकांची तपासणी करूनच त्यांना विशाळगडावर सोडण्याचा जिल्हा प्रशासनानं सूचना दिलेल्या आहे. तर विशाळगडावरील हिंसाचाराच्या तब्बल 5 महिन्यांनंतर विशाळगड पर्यटकांसाठी खुला होणार आहे. आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण पाहतो आहोत. या संदर्भात ताजा अपडेट देतात आपले प्रतिनिधी प्रताप नाईक. प्रताप, आता विशाळगड पर्यटकांसाठी खुला करण्यात येणार आहे, काय नेमक्या अटी शर्ती आहेत, काय ताजा अपडेट आहे?
आपण पाहतो की तब्बल 5 महिन्यानंतर प्रशासनाने विशाळगडावर बंदी आदेश जो लावलेला होता तो मागं घेतलेला आहे 31 जानेवारीपर्यंत. याच्यामध्ये आपण पाहतो की विशाळगडावर जात असताना दर्गा असेल किंवा मंदिर असेल याच्या दर्शनासाठी जाणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी सोडलं जाणार आहे. त्याचबरोबर 5च्या आत त्यांना खाली गडाच्या खाली यावं लागणार आहे. इतकंच नाही तर आपण पाहतो की वरती जात असताना सोबत काही फार घेऊन जायचं नाही. त्याच्यामध्ये आपण पाहतो की प्रामुख्याने कोणत्याही प्रकारचं मांस वरती घेऊन जायचं नाही किंवा वरती घेऊन जाऊन शिजवून खायचं नाहीये, अशा प्रकारचे त्याच्यामध्ये अटी ठेवण्यात आलेल्या आहेत. एकूणच आपण पाहतो की तब्बल 5 महिन्यानंतर प्रशासनाने परवानगी दिल्यामुळे विशाळगडावर जो होणारा उरूस आहे तो काही प्रमाणात त्या ठिकाणी संपन्न होईल अशा प्रकारची स्थिती आहे. पण एकूणच आपण पाहतो की तब्बल 5 महिन्यापासून विशाळगडावरल्या लोकांची उपासमारीची वेळ होती अशा प्रकारची बातमी आपण केलेली होती. त्याच्यानंतर आपण पाहतो की प्रशासनाला जाग आलेली आहे आणि प्रशासनानं 10 ते सायंकाळी 5 या वेळेतच विशाळगडावर सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे, पण प्रत्येकाला तपासून वरती सोडलं जाणार आहे.
निश्चित धन्यवाद प्रताप ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय यावेळी आता हिंसाचारानंतर विशाळगड पुन्हा एकदा पर्यटकांसाठी खुला करण्यात येणार आहे.